कारंजात एसटी आरक्षणाकरिता धनगर समाजाचा रास्तारोको, काही काळ वाहतूक ठप्प, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण त्वरित देण्यात यावे याकरिता संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर कारंजात सुद्धा तालुक्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी रिलायन्स पेट्रोल पंप चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजतापासून छत्रपती संभाजीनगर ते नागपूर हायवेवरील रिलायन्स पेट्रोल पंप चौकात धनगर समाज बांधवांनी ठिय्या देत वाहतूक रोखून धरली होती. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये लवकर समावेश करावा व तोपर्यंत अनुसूचित जमातीला दिल्या जाणाऱ्या दहा सवलतीची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी हे रास्ता रोको आंदोलन धनगर समाज महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष छगनराव बहाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी गजानन लकडे, वीरेंद्र चारथळ, संतोष गोडसे, पुंडलिकराव सरगर, भीमराव कोडकर, विठ्ठलराव शिंदे, रमेश टुले, बबनराव शिंदे, छगन कोडकर, तुकाराम मदने, बाळू मदने, बारकू ओपनर, सुभाष झारखड, देवानंद कोडकर, अशोक कोडकर, गोपाल बेरगड, दीपक शेंबडे, महादेव लोखंडे, लक्ष्मण शिंदे, मोहन देवकते, मारुती लोखंडे, दिलीप झारखड, अंकुश आसोले, संजय आसोले, सुरेश सरगर, कैलास धायगुडे, संतोष शेंबडे, शंकर वाघमोडे, अक्षय सरक, सचिन गोडसे, मनोज कोडकर तसेच शेकडो समाजबांधव उपस्थित होते.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.
माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या आदेशानुसार आमचं एस टीच्या आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन ठरलेलं आहे आणि एस टीचं आरक्षण ऑलरेडी असतानाही शासन देण्यासाठी टाळाटाळ करते, तरी आमच्या बाबासाहेबांनी जे घटनेत लिहून दिलं त्यानुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावे, करिता आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहे.
जिल्ह्यातील जालना जिल्ह्यामध्ये वडीगोद्री या ठिकाणी आदरणीय हाके साहेब, वाघमारे साहेब यांचं आमरण उपोषण सुरू आहे. धनगर समाजाचा समावेश एस टीमध्ये व्हायला पाहिजेत ही रास्त मागणी अनेक वर्षाची या समाजाची आहे.
आणि या समाजानं अनेक प्रकारचे पुरावे सुद्धा शासनाकडं न्यायालयामध्ये सादर केलेले आहेत. न्यायालयीन लढाई अजूनही आमची सुरूच आहे, परंतु शासन वेळोवेळी फसवणूक करतं आणि धनगर समाजाचा अपमान करण्याचा प्रयत्न सदैव चालू आहे. धनगड आणि धनगर ही एकच आहेत, धनगर ही जातच अस्तित्वात नाहीये. असं असताना सुद्धा हा कुणीतरी जाणून बुजून धनगर हा शब्द टाकलाय आणि आम्हाला आदिवासींच्या सवलतीपासून दूर ठेवण्याचा एक कुटील डाव काही राजकारणी मंडळी करत आहेत. आमच्या मागणी आहे की आम्हाला आदिवासींच्या सवलती प्रदान कराव्यात. आम्ही कुठल्याही प्रकारच्या कुणाचंही आरक्षण हिरावून घेण्याचा आमचा उद्देश नाही. खरोखर धनगर हा आदिवासी आहे की नाही हे फक्त शासनानं स्वतः जाहीर करावं एवढीच आमची मागणी आहे. आणि धनगराचा समावेश तात्काळ एस टी प्रवर्गामध्ये करून आम्हाला न्याय द्यावा याकरता आज आदरणीय पडळकर साहेब आणि हाके साहेब या नेत्यांच्या आदेशावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोकोचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनाकरता या ठिकाणी सगळे समाज बांधव उपस्थित झालेत. शासनानं आमच्या मागणीचा विचार करावा, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये शासनाला याची किंमत निश्चितपणानं मोजावी लागेल असं मी या ठिकाणी जाहीर करतो.